नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज निरा येथे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आयोजित असंघटित कामगारांची सभासद नोंदणी अभियान राबवण्यात आलं आणि या अभियानाच्यासाठी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब व विजय बापू शिवतारे साहेब, शिवसेना उपनेते व माजी राज्यमंत्री जलसंपदा यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात आलं आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती ममताताई शिवतारे लांडे, शिवसेना जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप आबा यादव, शालिनीताई पवार, हरिभाऊ लोळे, दयानंद चव्हाण, गोपाळ बंडगर, तुषार हंबीर, अतुल मस्के, नितीन कुंजीर, प्रकाश शिंदे, उमेश गायकवाड, भूषण ताकवले, सतीश कोंडे, गणेश गडदरे, निखिल बनसोडे, केशव बंडगर, अमन शेख इत्यादी उपस्थित होते. धन्यवाद.
मागील निरेमध्ये कामगारांचं नोंदणी चालू आहे, कशा प्रकारचं काम चाललं आहे, किती लोकांनी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे आणि काय लाभ मिळणार आहे त्यांना, काय सांगाल?
आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि विजय बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार अशी असंघटित कामगारांसाठी जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन करून त्यांना कार्ड मिळतंय आणि त्या कार्डच्या नंतर एक पेटी आहे, त्या पेटीमध्ये बहुपयोगी असं साहित्य आहे, अत्यंत चांगल्या क्वालिटीचं टॉर्च आहे, शूज आहेत, असंच अतिशय उपयोगी कामगारांसाठी असं साहित्य आहे. त्या पेट्या मिळवून देण्याची ही एक योजना आहे आणि त्याच्या पुढे देखील त्यांच्या शिक्षणासाठी काही निधी देत आहे, मला वाटतं 2200 रुपये पर मंथ असं पुढच्या टप्प्यात एक काम होणार आहे. तर कामगारांसाठी म्हणजे जे वेठबिगारी करणारे आहेत, मजुरी करणारे लोक आहेत, ज्यांना शेती नाही, मजुरीवर ज्यांचं हातावर पोट चालतं, अशा लोकांना खऱ्याखुऱ्या अर्थाने त्याचा लाभ घेता यावा म्हणून ही योजना केली गेली आहे. आणि मला खूप आनंद होतोय की खरंच ते तळागाळातले जे लोक आहेत, गोरगरीब जे लोक आहेत, त्यांच्यासाठी ही योजना आम्ही राबवतोय आणि त्यांना नक्कीच फायदा होईल.
नोंदणी झाली, कारण 3 दिवस आपलं शिबिर चाललं होतं, या शिबिरादरम्यान किती लोकांची नोंद झाली, काय सांगाल?
आत्ता आमची 350 ते 400 लोकांची नोंदणी झाली आहे. पुरंदर बारामती तालुक्यामध्ये आमचे युवा सेना प्रमुख जे आहेत स्वप्नीलजी जगताप, त्यांनी ऑलरेडी हा कार्यक्रम घेतला आहे. त्यांनी 2000 लोकांचे फॉर्म भरून 650 लोकांना पेट्या वितरण केलेलं आहे.
तर तसाच प्रकारे पुरंदर हवेली तालुक्यात देखील आपण ती योजना राबवावी म्हणून इथे आम्ही हे कॅम्प चालू केले. आणि मला आनंद होतोय की नीरेपासून सुरुवात करून आजपर्यंत 350 ते 400 फॉर्म रजिस्टर झालेत. माउथ पब्लिसिटी कमी असल्यामुळे कदाचित, नाहीतर मग अजून जास्त झाले असते, पण 500 पर्यंत एक नोंदणी होईल असा अंदाज आहे. जो शासनाची कार्यक्रम आहे त्याच्यासाठी इथे जमलात. आपण सर्वजण कामगार आहात, कोणी मजुरीची कामं करतं, बांधकामाची कामं करतं, असे गोरगरीब परिवारातले लोक आहेत. त्यांच्यासाठी सर्वप्रथम ही योजना आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी चालू केली आणि त्याच्या माध्यमातून अनेक राज्यभर ज्या पेट्या वाटप होत आहे त्यांचं मी खूप खूप कौतुक करेन. आणि त्या योजनेचं खऱ्याखुऱ्या अर्थाने तळागाळातल्या लोकांपर्यंत ही योजना कशी पोहोचवता येईल आणि खरंच गरजू लोकांना आपण जास्तीत जास्त पेट्या वाटप केलं पाहिजे या विचाराने आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा नेते त्यासाठी मागे लागले आहेत. मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते, आपल्या तालुक्यात म्हणजे पुरंदर हवेली तालुक्यात ही योजना राबवावी ही आमची खूप इच्छा होती. याचं कारण हे की आपले स्वप्नील जगताप बारामतीचे युवा सेना प्रमुख जे आहेत त्यांनी ऑलरेडी ही योजना बारामती तालुक्यात मोठ्या प्रमाणावर राबवली आहे आणि जवळजवळ 600 ते 650 कामगारांना पेट्या मिळवून दिलेल्या आहेत. तर अशा ह्या पेट्या आहेत ज्याची किंमत जवळ ते जवळ 4 ते 5 हजार रुपये आहे आणि त्याच्यात अतिशय उपयोगी असं सामान आहे. त्या पेट्यांच्या नंतर मुलांच्या शिक्षणासाठी असतील अशा बऱ्याचशा सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. योजना बनवल्या जातात पण त्या खरंच लोकांपर्यंत पोचत नाही. त्याचं कारण हे असतं की त्याच्यासाठी लागणारी कागदपत्र जमा करणं, ती अपलोड करणं आणि ते त्याचा फॉलोअप घेणं हे काही सामान्य माणसाला तुमच्यासारख्या गावातल्या प्रत्येक वेळेस जाऊन जमत नाही. फॉर्म ॲप्लिकेशन करायला एकदा जा, त्याच्यानंतर मग कार्ड घ्यायला जा, मग ते कार्ड आल्याच्या नंतर मग असं 4-5 वेळा चकरा मारून त्याच्यातच तुमचा एवढा खर्च होतो की माणूस बोलतो की आपण हे नको घ्यायला. त्यामुळे तुम्ही हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे जे हे काम करतायत यात तुमचे फॉर्म इथे भरले जाणार आहेत, तुमची कार्ड आहे ती तुमच्यापर्यंत इथपर्यंत पोहोचवली जाणार आहेत. त्याच्यानंतर पेट्या ज्या आहेत त्या पेट्याही मोठ्या आहेत, 100-100 पेट्या जेव्हा येतात त्याचाही खर्च इथे त्यांच्याकडूनच केला जाणार आहे, तुमच्याकडे घरपोच पेट्या पोचवल्या जाणार आहेत. तर मला नाही वाटत, शासकीय योजना भरपूर आहेत पण त्या खरंच प्रत्येक गरिबापर्यंत पोचवाव्यात ही पोटतिडकीने जो प्रयत्न चालू आहे, बापूंचा तर आहेच, त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असतो, प्रत्येक गरिबाला मदत व्हावी, त्याचं चांगलं व्हावं असं वाटत असतं. पण खालचा कार्यकर्ता जोपर्यंत झटत नाही, धावत नाही, तोपर्यंत ते शक्य होत नाही. आणि ही सगळी आज नीरा आणि पंचक्रोशीतली टीमसुद्धा त्या कामाला लागली आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आणि ह्याच्या पुढे जसं ते म्हणाले, आपण तालुकाभर स्वप्नीलने पहिल्यांदा जो कार्यक्रम घेतला होता त्यांनी त्यावेळेस 500-600 फॉर्म्स भरले, त्यापैकी 250 लोकांना पेट्यांचं वाटप केलं होतं.
मध्ये सगळीकडे
त्या कार्यक्रमाला बापू आणि मी आम्ही स्वतः तिकडे होतो. तर असंच आपण तुमच्या जेव्हा पेट्या येतील तेव्हाही कार्यक्रम घेऊ, बापूंना बोलवू आणि आपण पुन्हा भेटू.
आहे. भेटू.
त्यांचा खूप धन्यवाद करते की एवढ्या सगळ्या लोकांना मोठ्या प्रमाणावर तुम्ही ह्या पेट्या उपलब्ध करून देण्यासाठी हा कार्यक्रम राबवला. त्याच्यानंतर आमच्या शालिनीताई पवार असतील, उषाताई पवार असतील, आमचे प्रकाश शिंदे आहेत, या सर्वांनी देखील निरेचे आपले दया चव्हाण आहेत, हे सगळे तुम्हाला आता तयारी केलेली आहे, पण गावागावातून प्रत्येक गोरगरिबाला त्याचा लाभ घेता यावा यासाठी ते तयारी करतायत, पळतायत. या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि असा तुम्ही लाभ घ्या, इतरांनाही सांगा आणि आपण सगळीकडेच हा उपक्रम राबवू आणि चांगलं काम बापूंच्या हातून होत राहील, सर्वांच्या हातून होत राहील. आपण सेवा अशीच प्रामाणिक सेवा, इलेक्शनच्या वेळेस नोटा घेऊन आम्ही येत नाही, मटनच्या पार्ट्या, दारूच्या पार्ट्या आम्ही देत नाही, पण गावातला गोरगरीब माणसाला त्याच्या अडीअडचणीमध्ये, शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील, प्रत्येक छोट्या छोट्या अडचणीमध्ये कशी मदत करता येईल, मग ते गावाचा विकास असू दे, रस्ते असू दे, पाणी असू दे, याच्यात कुठेही कमी पडत नाही. त्यामुळे हे तुम्हीही समजलं पाहिजे की हा जो प्रामाणिक प्रयत्न नेहमी बापूंकडून होतोय, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून होतोय, हा खरा प्रामाणिक प्रयत्न समजला पाहिजे आणि तुम्ही देखील साथ दिली पाहिजे. याचा खूप खूप लाभ तुम्ही घ्या आणि धन्यवाद.
श्रीमती शालिनीताई पवार यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यानंतर उषाताई पवार यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या प्रीमियर चिट फिट कंपनीचे व्यवस्थापक आदरणीय सतीशजी कोंडे साहेब यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यानंतर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख प्रकाशजी शिंदे यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यानंतर आमचे सहकारी दयानंद चव्हाण, गोपाल बनकर आणि आमचे मार्गदर्शक ज्यांनी खरोखर ही संकल्पना या ठिकाणी राबवली आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही राबवली गेली ते असे बारामती तालुका शिवसेनेचे तालुका अध्यक्ष स्वप्नीलजी जगताप, त्यानंतर अरुणजी निगडे, सुरेश दानवले, केशवजी बंडकर, रणजित निगडे, नाना कर्णवर, जगताप पाहुणे, सर्वजण आमचे सरपंच सुवर्णाताई महानवर, कर्नलवाडी ग्रामपंचायत सदस्य स्वप्नाली निगडे, पत्रकार बंधू भरतजी निगडे, आतार साहेब, शिंदे साहेब या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आमचे शाखा अध्यक्ष लाला दगडे, सुरेश दानवले असतील.
महाराष्ट्र इमारत व इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ योजनेच्या नोंदणी शिबिरास आमच्या महिला जिल्हा अध्यक्षा आदरणीय ममताताई, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य शालिनीताई पवार, उषाताई पवार, प्रकाशजी शिंदे, आमच्या कर्नलवाडीचे सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायतच्या सदस्य, विराज शेठ निगडे आयोजक, त्याचबरोबर पत्रकार सर्व बांधव, कोंडेसाहेब, सुभाषदादा पवार आणि सर्वच इथली निगडे, शेळके ही टीम यांनी खरंच ताई एक आमच्या निरेतील आणि निरा पंचक्रोशीतील सर्वच जे बेगारी काम करतात त्या लोकांची एक मोठ्या योजनेचं म्हणजे आमचं एक समाधान झालं की आम्ही एक चांगलं काम करतो आहे. आज खऱ्या अर्थानं गरिबांना माहीत नसतं या योजनेत किती महत्त्व आहे. या योजनेचं महत्त्व नुसतं 5,000ची पेटी नसून तर भविष्यामध्ये त्यांच्या मुलांना मिळणाऱ्या योजना आहेत, आरोग्याविषयी योजना असेल, विमा असेल, इतक्या छान योजना या आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. परंतु या गरिबांना माहीत नसतं की ह्या योजनेत नक्की लाभ काय आहे. तर तो लाभ आपण या पत्रकामध्ये छापून सगळी दिली माहिती, आपण गावोगावी गाडी फिरवली, अनाऊन्सिंग केलं आणि त्याच्यानंतर ना आज रोज प्रतिसाद भरपूर मिळतो आहे. मॅक्झिमम 500 फॉर्म आपल्या इथं भरले जातील आज संध्याकाळपर्यंत आणि आमचा प्रयत्न राहील ताईल की सगळ्यांना ते मिळावं असा आमचा त्यामध्ये प्रयत्न असणार आहे. त्यांना जो कॉन्ट्रॅक्टच्या कामाचा जो दाखला लागतो तो सुद्धा आपण या टीमने इथं उपलब्ध करून दिलेला आहे की तो दाखला मिळवण्यासाठी या गरिबांना कुणाकडे जावं हे देखील माहीत नसतं. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आपण या ठिकाणी करतोय आणि याच्यातनं आमचा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त गरिबांना याचा फायदा झाला पाहिजे, म्हणून आम्ही एक प्रामाणिक काम करतोय. कारण आमच्या नेत्यांनी आम्हाला शिकवण दिली की जे काम करायचं ते प्रामाणिक करा, त्याचा मोबदला कुठला मिळतो हे नका बघू, त्याचं फळ शेवट ते मिळत असतं. आज या कार्यक्रमाला ताई आणि सर्व त्यांनी आम्हाला इथं मार्गदर्शन केलं, भेट दिली, त्याबद्दल मी आभार मानतो. ताईंचा छोटेखानी सत्कार आपण या ठिकाणी आल्याबद्दल घेतोय. गोपाळराव या की.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.